विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. कारागृह शिपाई पदाची जी भरती झालेली आहे छत्रपती संभाजीनगर, त्यांच्या अंतर्गत आलेले आहे. 15 जुलै 2024 रोजीचा अपडेट आहे. कारागृह शिपाई पदाच्या शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरता 15 जुलै 2024 रोजी बोलवण्यात आलेल्या उमेदवाराकरता सूचना आहेत. कारागृह उपमहानिरीक्षक, मध्य विभाग, छत्रपती संभाजीनगर आस्थापनेवरील 315 रिक्त कारागृह शिपाई पदांकरता 28/6/2024 ते 3/8/2024 या कालावधीमध्ये सकाळी 5 वाजेपासून विभागीय क्रीडा संकुल, सुतगिरणी चौक, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर या मैदानावर शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी हिची प्रक्रिया चालू आहे. कारागृह शिपाई पदाच्या भरतीकरिता 15/7/2024 रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरता 2500 उमेदवारांना बोलवण्यात आलेल्या होते, परंतु मैदानी चाचणी घेण्याच्या मैदानावर पाऊस पडल्याने मैदान ओले झाल्यामुळे दिनांक 15/7/2024 रोजी मैदानी चाचणी घेण्यात आलेली नाही. दिनांक 15/7/2024 रोजी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांना 5/8/2024 रोजी सकाळी 5 वाजता शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरिता करता येण्याबाबत कळवण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, छत्रपती संभाजीनगर कारागृह शिपाई पदांची जी मैदानी चाचणी आणि शारीरिक मोजमाप चाचणी होणार आहे, त्याच्या संदर्भातलं आलेलं हे 15 जुलै 2024 रोजीचं अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस शिपाई.